नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण दुधातील खीर बनवायची आहे, ती पण खपली गव्हापासून. तर इथे मी खपली गहू एक वाटी घेतलेले आहे, तांदूळ अर्धी वाटी व हरभरा डाळ ही दोन चमचे घ्यायची आहे. सुपामध्ये गहू छान नीट करून घ्यायचे आहेत. तसेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये अगदी एक छोटा चमचा पाणी घालून घ्यायचं आहे व मिक्सरला एक गिरकी काढून घ्यायची आहे. पुन्हा एकदा ते सुपामध्ये घेऊन थोडे पसरवून पाकडून घ्यायचे आहेत. त्यातील कोंडा निघून गेला की एका भांड्यामध्ये हरभरा डाळ एक चार चमचे घ्यायचे आहे, तसेच तांदूळसुद्धा घालायचे आहेत. जे मिक्सरला फिरवलेले आहेत गहू ते सुद्धा यामध्ये घालून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यातील पूर्ण पाणी काढून झाल्यावर मी इथे एक लिटर दूध यामध्ये घालत आहे. आता यामध्ये काजू, बेदाणे, खसखस, खारीक पावडर हे सुद्धा मी घालत आहे. चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. व कुकरमध्ये ठेवून चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून कुकर थंड झाले की हे पाहायचं आहे. आपले इथं हे मिश्रण छान असे शिजून तयार आहे. आता एका भांड्यामध्ये मी दोन कप दूध घेतलेलं आहे. ते गरम होताना त्यामध्ये आपण जे कुकरला शिजवून घेतलेले मिश्रण आहे ते यामध्ये घालायचे आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे मी ओले खोबरे हे किसून घेतलेले आहे. खवा दोन चमचे घेतला आहे, चार चमचे तूप, वेलदोडे व जायफळची पावडर तसेच गूळ घेतलेला आहे. आपल्या आवडीनुसार गूळ घालायचा आहे. इथे मी त्या मिश्रणामध्ये खवा घालत आहे, तसेच चार चमचे तूप घालत आहे. आता हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे एकजीव व्हायला पाहिजे. आता यामध्ये ओले खोबरे तसेच गूळ घालायचा आहे. मी इथे तीन वाटे गूळ घातलेला आहे व असे सतत ढवळत राहायचे आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ हे घातलेच पाहिजे. तसेच वेलदोडे व जायफळची पावडर ही सुद्धा घातली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तयार आहे खपली गव्हाची खीर. तर कशी वाटली आजची रेसिपी जरूर कळवा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.